नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri news आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा नगर परिषद निवडणूक ठरणार ऐतिहासिक. राजकीय प्रतिष्ठेची अभूतपूर्व लढत सुरू. ही निवडणूक केवळ सत्तेसाठी नव्हे तर राजकीय अस्तित्व आणि प्रतिष्ठेची ठरणार. परंडा विधानसभेचा ढासळलेला गड पुन्हा उभारण्यासाठी राहुल मोटे सज्ज. सर्व पक्ष आघाडी अध्यक्षपदासाठी देणार नवा चेहरा. त्या नव्या चेहऱ्यामागे मोठा आशीर्वाद. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषदेची निवडणूक यंदा केवळ स्थानिक नाही तर संपूर्ण जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेचा विषय ठरली आहे. परंडा, भूम आणि वाशी विधानसभेचा ढासळलेला गड पुन्हा उभा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राहुल मोटे यांनी कंबर कसली असून या निवडणुकीत ते निर्णायक भूमिका बजावतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटचे माजी आमदार स्वर्गीय ज्ञानेश्वर पाटील यांच्या राजकीय वारसाचा झेंडा पुढे नेण्यासाठी विश्वजित पाटील नगराध्यक्षपदासाठी सज्ज झाले आहेत. पाटील यांच्या उमेदवारीमुळे ठाकरे गटात नवचैतन्य आले असून कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. गुलाल आम्हीच उधळणार असा दावा केला आहे. राजकीय अस्तित्व निर्माण करणे आणि टिकविणे या दुहेरी ध्येयानं सर्वपक्षीय आघाडीचे नेते मैदानात उतरले असून ही निवडणूक त्यांच्या प्रतिष्ठेचा बनली आहे. यावेळी परंडा नगर परिषदेत शिवसेना शिंदे गट विरुद्ध सर्वपक्षीय आघाडी अशी थेट लढत रंगणार असून या सत्ता संघर्षाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. राजकीय समीकरणे दररोज बदलत असताना प्रथमच चार प्रमुख पक्ष एकत्र येत आघाडीने निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे परंड्यातील राजकीय वातावरण तापलं असून आजी माजी आमदारांचं वर्चस्व पणाला लागलं आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.